suresh dhas यांच्या मुलाच्या कारची धडक आणि दुचाकीस्वार जागेवरच मृत्यू. सागर धस यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याच्या कारनं दुचाकीस्वाराला धडक दिली आणि या धडकेमध्ये दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. आष्टी मतदारसंघाचे भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्या मुलानं सोमवारी कार चालवताना दुचाकीस्वाराला धडक दिली, त्यामध्ये दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नितीन शेळके असं मृत व्यक्तीचं नाव आहे. सुपा पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी अपघाताचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस बुधवारी रात्री साडेदहाच्या सुमारास अहिल्यानगर पुणे महामार्गावरून प्रवास करत होता आणि दुचाकीस्वार जातेगाव फाट्याहून येत असताना सागरच्या कारनं जोरदार धडक दिली. या प्रकरणी अपघाताचा गुन्हा दाखल झालाय. सागर धस नेमका कोण आहे? तर सागर धस हा आष्टी मतदारसंघाचे भाजपाचे आमदार सुरेश धस यांचा मुलगा आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान सागर धस यानं वडिलांसाठी राजकारणात सक्रिय सहभाग नोंदवला होता. प्रचाराची धुरा सुद्धा त्यानं सांभाळली होती. सागर धसचं शिक्षण पुण्यात झालं आहे. सागर हा आष्टी मतदारसंघात युवा नेता म्हणून सुद्धा ओळखला जातो. मतदारसंघात सुरेश धस यांच्या अनुपस्थितीत विविध सामाजिक कार्यक्रमात सागर धस हा सक्रिय सहभागी झालेला असतो. मात्र या सागर धसच्या गाडीनं अपघात केलाय, कारनं धडक दिली आहे आणि या धडकेमध्ये समोर असणारा दुचाकी स्वार याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा सगळा घटनाक्रम पुणे अहिल्यानगर या महामार्गावरती झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि आमदार सुरेश धस यांच्या मुलाकडून खरं तर हा अपघात झालाय. या अपघातामध्ये समोरचा दुचाकी स्वार जागेवरच मृत्यू पावल्याची घटना घडली आहे. सुपा पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्या प्रकरणाची गुन्ह्याची नोंद करण्यात सुद्धा आलेली आहे आणि अपघाताचा गुन्हा या सगळ्या संदर्भानं नोंदवला गेल्याचा पाहायला मिळतोय. आमदार सुरेश धस यांचा मुलगा बुधवारी रात्री साडेदहाच्या सुमारास अहिल्यानगर पुणे महामार्गावरून प्रवास करत असताना ही सगळी घटना घडली आहे आणि समोरचा दुचाकी स्वार मात्र जागेवरच गेलाय. या सगळ्या घटनेचं वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.